कर्क राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होतोय पाहूयात. कर्क राशींच्या व्यक्ती वक्री शनी महाराजांचा काय परिणाम झालेले दिसत आहेत बघूयात. याचे असतील तर परत येईल ही एनर्जी. वक्री शनी महाराजांची कर्क राशीच्या व्यक्तींवर काय त्याचे परिणाम होत आहेत? कर्क राशीवर होणारा वक्री शनी महाराजांचे काय परिणाम होत आहेत कर्क राशीवर? कर्क राशीवर वक्री शनी महाराजांचे काय परिणाम होत आहेत? ज्यांना पर्सनल कार्ड रीडिंग घ्यायचं आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप मॅसेज व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मला मॅसेज करा. एनर्जीज मी टॅरो कार्ड रीडिंगचे क्लासेस पण घेते, त्या संदर्भात जरी काही माहिती असेल तर मला मॅसेज करा. Only message, no phone calls. ही एनर्जी रिव्हर्समध्ये आली आहे. कर्क राशीच्या व्यक्तींवर शनी महाराजांचा काय परिणाम होतो? कर्क राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होतोय पाहूयात. कर्क राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचा काय परिणाम होतो? वक्री शनी महाराज काय परिणाम करतायत कर्क राशीच्या व्यक्तींवर? Last shuffle. कर्क राशीच्या व्यक्तींवर वक्री शनी महाराजांचे काय परिणाम होत आहेत? कर्क राशीच्या व्यक्तींसाठी काय एनर्जी आहे? लव्हर्स हे कार्ड घेतलं नव्हतं, ते पुन्हा आलंच. अजून एक कार्ड्स आहे, घेऊयात. सेल्फ लव्ह, तुमचा वैयक्तिक विकास म्हणा, समृद्धी. छान. या एनर्जीमध्ये जबरदस्त गुरुची कार्ड्स आलेली आहेत. आई जगदंबेचं कार्ड आलेलं आहे, दत्तगुरूंचं कार्ड आलेलं आहे. कर्क राशीच्या व्यक्ती, पुन्हा एकदा आठवण करून देते, जे तुमचं श्रद्धास्थान असेल, ज्याही तुम्ही जाती धर्माचे आहात, त्यामध्ये जे तुमचं श्रद्धास्थान आहे त्यांची तुम्ही सेवा करा, त्यांची आराधना करा. खूप स्ट्रॉंग एनर्जी आलेली आहे आई जगदंबेची, माझ्या तुळजाभवानीची, जी कोणी असेल, काहींची रेणुका देवी असेल, काहींची महालक्ष्मी असेल, पण आई तुळजाभवानीची खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे. आई आहे ती माझी श्रद्धास्थान आहेत हे माझे. गुरुची एनर्जी अतिशय, सद्गुरूंची एनर्जी स्ट्रॉंग आहे, अतिशय स्ट्रॉंग आहे.
ही एनर्जी आहे, त्याच्यामुळेच काहींचं आयुष्य असं असेल ना, व्यक्तिमत्व छान, समृद्धतेने परिपूर्ण. Page of Swords, the Tower, Eight of Cups, Five of Pentacle, याचं रिव्हर्समध्येच काय येते काय? Ten of Pentacles, King of Wands, Ace of Wands, Seven of Wands, the Chariot. अतिशय महत्त्वाचं कार्ड आहे हे. Three of Wands, King of Cups, the Hierophant, Ten of Wands, the Lovers. The Lovers आणि द टावरची एनर्जी रिव्हर्समध्ये कार्ड आलंय, तर ते मी तसंच पकडते. फोर ऑफ कप्सचा अर्थ पण सांगते, the Fool. All over energy सगळ्यात जास्त हेरोफेंट दत्तगुरूंची उपासना करा, गुरु महाराजांची उपासना करा. ज्या देवी जी देवी आहे तुमची कुलस्वामिनी आहे, कुलदैवत आहे, त्यांची उपासना करा या काळामध्ये. हेरोफेंट आणि चॅरिएट हे कार्ड्स असे असतात. न्याय न्यायदेवता आहे तर न्याय हा होणारच, पण तो न्याय कसा होणार आहे असं समोर घेतलं जातं. चला समोर या, <laughs> काय केलंय, कोणत्या गोष्टी वाईट केल्यात, कोणत्या गोष्टी योग्य केल्यात, असं ते न्यायदान आहे. प्रत्येकाच्याच बाबतीमध्ये ते तसंच होतं. बर, ज्या व्यक्तींच्या आयुष्यात जे ब्रह्मांडाने नातं बनवलेलं आहे, ज्या ब्रह्मांडाची सद्गुरूंची कृपा आहे ज्यांच्यावर, आदिमायाशक्ती आई आई जगदंबेची कृपा आहे, असं ते नातं आहे. म्हणजे जे नातं ब्रह्मांडाने बनवलेलं आहे, त्यांनी त्या गाठी बांधलेल्या आहेत. तर काही व्यक्तींच्या कर्तृत्वामुळे, काही व्यक्तींच्या कृतीमुळे, स्वभावामुळे, काहीही कारणाहून अशा नात्यामध्ये अडथळे निर्माण झाले, ब्लॉकेजेस निर्माण झाले, टावर मोमेंट निर्माण झाले तिथं, की खूप वादविवाद झाले, ते इतके विकोपाला गेले, इतका त्याच्यामध्ये दुरावा झाला की सगळं एका पॉइंटला असं झालं की सगळं संपलं.
समोरची व्यक्ती की काय झालं हे अतिशय वेदना घेऊन खूप सारं तिचं नुकसान झालं, खूप सारं ओझं तिच्या मनावर असं आलं, मानसिक ताण तिच्यावर असा आला की ती निघून गेली. नाही, मला आता हे हा दुरावा म्हणजे मला हे सहन होत नाही आहे, माझी प्रिय व्यक्ती माझ्याशी अशी वागते किंवा आमच्या दोघांमध्ये असं वातावरण आहे, तर ह्याच्यामुळे ती व्यक्ती निघून गेली. तुमच्यामध्ये एक प्रकारचा दुरावा निर्माण झालेला आहे. काही पार्टनर आहे, पार्टनरशिपमध्ये काही काम असेल आणि त्याच्यामध्ये काही व्यक्तींमुळे अशी परिस्थिती निर्माण झाल्या, काही व्यक्ती निघून गेल्या किंवा तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडावं लागलं, तुम्हाला त्या आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागला, त्याचा परिणाम तुमच्या कुटुंबावर झाला. ही फार मोठी गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टींचा नकारात्मक ऊर्जेचा परिणाम कुटुंबाला भोगावा लागला, फक्त तुम्हालाच नाही, तुमच्या पूर्ण परिवाराला ते आर्थिक नुकसान भोगावं लागलं. जो काही त्रास आहे तो त्याला तो भोगावा लागला. त्या बाबतीत न्याय द्या, नक्कीच न्याय होणार आहे. अशा बाबतीत जी व्यक्ती गेली, काही ॲडिशनल अजून तिच्यासमोर काही संधी आल्या म्हणून ती व्यक्ती बाहेर पडली, हेही कारण आहे. तिच्यातल्या काही वाईट सवयींमुळे ती व्यक्ती बाहेर पडली, पण त्या व्यक्तीला त्याची जाणीव झालेली आहे की आपल्या हातून ही चूक घडलेली आहे, पास्टमध्ये आपण खूप चुकीचं वागलेलं आहोत, आपल्यामुळे आपली जी आपली व्यक्ती आहे, जी आपल्या जवळची आहे, त्या व्यक्तीपासून आपण दुरावलं गेलो, ही एक भावना, याची जाणीव होईल त्यांना. तर अशी हे नातं पुन्हा ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा ती व्यक्ती येते, पुन्हा तुम्ही नव्याने एकत्र येताय असे वाईब्स आहेत. पुन्हा एकदा सांगते की जे स्वतः ब्रह्मांडानेच ते नातं निर्माण केलंय, हीच व्यक्ती तुझ्या योग्य आहे. तुम्ही दोघंच एकमेकांसाठी पात्र आहात आणि तुम्ही दोघंच एकमेकांमध्ये बा बांधलेले आहेत म्हणण्यापेक्षा की भाग्यामध्ये तुमची साथ ही आहे, पुढं तुम्हाला एकत्र जायचं आहे अजून, असं नातं असतं ते. पण त्या नात्यामध्ये काही कारणास्तव दुरावा, त्या कुटुंबामध्ये काही कारणाने ते कुटुंब विभागलं गेलं थोडक्यात, असं कुटुंब परत एकत्र येईल. ब्लॉकेजेस निर्माण झाले. कमेंट्स असे करू नका, तुम्ही असं सांगता घडत नाही, मग ते कधी होणार, आम्हाला परत यायचं एकच नाही. मी शक्यता दाखवते, ज्या एनर्जीज माझ्या पुढे आलेल्या आहेत ज्या व्यक्तींमुळे या गोष्टी घडलेल्या आहेत, एखाद्याचा संसार तुटलेला आहे, एखादे की त्या व्यक्ती खूप जीवापाड एकमेकांवर जीव टाकणाऱ्या व्यक्ती एकमेकांपासून लांब गेलेल्या आहेत, त्यांच्यामध्ये दुरावा निर्माण झालेला आहे आणि त्याचा परिणाम त्यांच्या कुटुंबावर होऊन भोगलेला आहे, अशा व्यक्तीवर त्याचा आघात होईल. ज्या व्यक्तींनी अशा दोघांमध्ये अडथळे निर्माण केले, ब्लॉकेजेस निर्माण केले, त्याच्या मानसिकतेवर तो आघात होईल. त्याची जी कृती आहे, जे ॲडिक्शन आहे त्याच्यासमोर, की जे आहे ते नको आहे त्याला, समोरच्या संधींना तो भाळून गेला, नको ते कृत्य किंवा नको त्या व्यक्तींबरोबर त्यांनी जाऊन आहे ते नातं तोडलं आहे, त्याच्यापासून दूर झाला, त्या त्याच्या स्वभावावर, त्या त्याच्या कृतीवर तो आघात होणार आहे. त्याला ती जाणीव करून दिली जाणार आहे की तुझं काय आहे, तुझ्यासाठी काय योग्य आहे, कोण योग्यतेचा आहे, कोण पात्रतेचा आहे. ही एक स्ट्रॉंग एनर्जी आहे. जे स्वतःच्याच धुंदीत चाललेले आहेत, अतिशय आत्मविश्वासाने चालले आहेत की मी सगळं करू शकतो, माझ्याजवळ आत्ता सगळं आहे, मला कोणाची गरज नाही, मी माझ्या स्वकर्तृत्वावर जाऊ शकतो, असा जाऊ शकतो की पुढं पाय टाकायला जमीन नाही आहे त्याच्या, खोलदरी आहे तरी तो म्हणतो मी जाऊ शकतो माझ्या अनुभवाच्या जोरावर. तर तिथे तो एक चान्स तुम्हाला असा भेटेल की थांब, तू कुठं पाय टाकतोय ते बघ, तू आहे, तू कर्तृत्ववान आहेस, तू कष्टाळू आहेस, पण तुझ्याच धुंदीमध्ये चाललेला आहेस, तुझ्या ग तो एक प्रकारचा अहंकारच असतो, त्याला आपण म्हणतो की गर्व असतो माणसाला, स्वतःवर खूप ओव्हर कॉन्फिडन्स असतो, त्या अति आत्मविश्वासावर आघात होईल, थोडासा थोडासा आघात होईल. तो जर आघात नको असेल तर थोडं थांबा. अशा व्यक्ती आहेत तुम्हाला थांबवणार, ते दाखवून देत आहेत, थांब बाबा, काय करतोयस ते बघ तरी एकदा नीट. अति उत्साहाच्या भरात सळसळतं रक्त, तरुण पिढी, काय तुम्ही निर्णय घेताय बघ एकदा, कुठं चाललायस ते बघ. वेळेत जर जागे झालात पाहिलं तर काही नुकसान होणार नाही. त्याच धुंदीत पुढे चालत राहिला तर त्या ओव्हर कॉन्फिडन्सवर थोडासा आघात होणे. आघात होतं म्हणजे काय होतं, नुकसानच होतं ना. शनी महाराज न्याय कसा होतो की जे चुकीचं आहे त्याच्यावर न्याय होतो. जी गोष्ट अतिप्रमाणात घडते ती गोष्ट काढून घेतली जाते, त्याच्यावर आघात होतो.
चांगल्या वाईटाचं, चांगलं काय वाईट काय, कुठलं कर्म तुम्ही चांगलं केलेलं आहे त्या बाबतीत जे तुम्हाला जे काही मिळणार आहे, तुम्हाला भरभरून प्रेम मिळणार आहे, तुम्हाला भरभरून कामाच्या संधी मिळणार आहेत. तुमचं जे नातं आहे जे दुरावलं गेलेलं आहे पण अतिशय प्रेम आहे, प्रामाणिक प्रेम आहे, जे त्यांनीच गाठ बांधून दिलेली आहे, अशा व्यक्ती तुमच्या आयुष्यात तुम्हाला तसं नातं तुम्हाला येणार आहे. घात कुठे होणार आहे तर इथे ज्या व्यक्तींनी हे काम केलं, एखाद्याच्या हृदयात खंजीर खुपसायचं, एखाद्याच्या संसार त्यांचे उद्ध्वस्त करायचे, तहस नहस करून टाकायचं त्यांचं कुटुंब, अशा अशा प्रवृत्तीवर आघात होणार आहे, अशा प्रवृत्तीवर न्याय होणार आहे. अशाही प्रवृत्ती असतात की त्यां याही लोकांनी चांगली पण कर्म केलेली असतात, वाईटही कर्म केली असतात. या पण लोकांच्या बाबतीत जी चांगली कर्म असतील तिथे ते त्यांना देखील चांगलीच फळं देणार आहे, त्यांना सुद्धा संधी देणार आहे. त्यांच्या हातून जी चूक झाली ती अजूनही वेळ आहे, ती चूक कबूल कर, ते आहे ते निस्तर, ते भोग भोग, जी चूक केलेली आहे ते भोग. अतिशय सुंदर एनर्जी आहे ही. एनर्जी मी सांगितलं कुटुंबाच्या बाबतीत दाखवलं तर ते कार रिव्हर्समध्ये जे आलेलं आहे की ज्यांना कौटुंबिक नुकसान झालं, की खूप, की माझा परिवार दुभंगला गेला, माझा परिवार दूर झाला, आम्ही दूर झालो, म्हणजे परिवारातली लोकं अशी विभागली जातात, विभागणी होते त्यांची. एक तर कर्ता पुरुष त्याच्यातून बाहेर पडतो किंवा ती स्त्री त्यांच्यापासून लांब गेलेली आहे. मग जी व्यक्ती गेलेली आहे किंवा ज्यांना लांब जायला लागलंय, ज्यांचं नुकसान झालंय, या आघातामुळे काही जण गेलेली पण असू शकतात. इतका मोठा आघात झालेला आहे त्यांच्यावर, खूप त्यांना मानसिक ताणाला तर तोंड द्यावंच लागलं, पण शारीरिक दुखणी काहींच्या बाबतीत निर्माण झाली, तोही आघात त्यांना सहन करावा लागला. मग ती जी काही एक आर्त भावना असते की बाबा आता तरी न्याय दे, अजून किती आम्ही किती सोसायचं आणि का, तो जो का आणि किती आहे त्याच्यावर न्याय होताना दिसतोय. स्ट्रॉंग एनर्जी आहे कर्क राशीच्या लोकांची, ज्यांचं प्र फक्त चाललंय की बाबा मी काम करतोय, कामासाठी जे काही आहे मला माझ्या फॅमिलीसाठी आहे, कर्तव्य आहे, त्याची त्यांना जाणीव आहे, त्यांना त्यांचं फक्त त्यांच्या कामाकडे फोकस आहे, त्यांना काम करायचंय, पुढे जायचंय, त्यांची स्वप्न आहेत, त्यांच्या फॅमिलीच्या बाबतीत त्यांची स्वप्न आहेत, त्या जबाबदाऱ्या त्यांना पार पाडायच्या आहेत. अशा व्यक्तींसाठी की ज्यांनी स्वतःला कामामध्ये अति प्रमाणात झोकून घेतलेलं आहे, खूप खूप वेदना सहन केल्या, खूप कष्ट सहन केले आहेत की परिवाराचं पण स्वतःची उन्नती व्हावी, परिवाराचे पण म्हणजे कुटुंबासाठी चांगलं काहीतरी करावं, की माझं कुटुंब छान असावं, माझं घर छान असावं, मी परिवारातल्या प्रत्येक व्यक्तीला तिला जे काही हवंय ते मला देता यावं. ओझं असतं असं कर्तव्यांचं ओझं त्यांना की कसं करायचं मी या म्हणजे या यातना ज्यांनी सहन केलेल्या आहेत त्याच्यासाठी जे दिवस रात्र जे काम करत राहिलेले आहेत त्यांच्यासाठी अतिशय सुंदर संधी कामाच्या येतील आणि ज्या जी भरभराट व्हावी, त्यांची स्वतःची भरभराट व्हावी, त्यांच्या फॅमिलीची उन्नती व्हावी त्याच्यासाठी ते झटत राहिले, त्यांचं जे नातं आहे ते त्याच्यामध्ये भरभराट व्हावी त्याच्यासाठी त्यांनी कष्ट घेतलेले आहेत, तर त्यांना त्या बाबतीमध्ये फळ मिळताना दिसतंय, त्या बाबतीमध्ये न्याय मिळताना दिसतोय. अशा लोकांची उन्नती होताना दिसते की खूप त्यांनी परिश्रम, खूप हाल सहन केलेले आहेत, प्रत्येक संकटातून ते गेलेले आहेत, अगदी होरपळून गेलेले आहेत, पण थांबले नाहीत, याही अवस्थेमध्ये थांबले नाहीत. या अवस्थेतून जाता जाता त्या लोक त्या लोकांची इतकी स्ट्रॉंग एनर्जी झाली, ते व्यक्तिमत्व असं घडलं की बास आता मी भरपूर सहन केलंय, आता कुणीही यावं माझ्याशी, मी तयार आहे त्याच्याशी दोन हात करायला, मी लढायला तयार आहे, कशी पण परिस्थिती येऊ दे, मी पुढे जातच राहणार, मी माझं कर्म करणार आणि मी विजय मिळवणारच. या एनर्जीमध्ये जे लोक आहेत त्यांना जे पाहिजे ते मिळणारच आहे, त्यांचा विजय हा होणारच आहे आणि त्यांना खूप छान यश मिळताना दिसतंय. कर्क राशीच्या लोकांमध्ये कुटुंबाचं, तुमची आर्थिक परिस्थिती, कुटुंब, परिवार आणि नातं या बाबतीतली एनर्जी खूप स्ट्रॉंग आहे की जे संपलं होतं, काही व्यक्ती दुरावल्या गेल्या होत्या, ती व्यक्ती तुमच्याकडे येते, तुमचा पुन्हा एकदा सुखी परिवार, सुखी कुटुंब तुमचं पुन्हा एकदा तुम्ही ते काय म्हणताय हो ते सुख तुमच्याकडे येते, ती व्यक्ती तुमच्याकडे येते. खूप जास्त स्ट्रॉंग एनर्जी कर्क लोकांची ती आहे. आणि पैशांच्या बाबतीत पण आहे की ज्यांनी अतिशय वेदना सहन करून वाईट परिस्थितीतून पुढे आलेले आहेत त्यांची आर्थिक परिस्थिती, आर्थिक लाभ कर्क राशीच्या लोकांना एक गुरुचं पाठबळ, तुम्हाला ऐशोआराम सगळं सगळं प्राप्त होणार, तुम्हाला आर्थिक लाभ तुम्हाला मिळणार, गुरूंचे कृपाशीर्वाद, देवी आई जगदंबेचे कृपाशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. अतिशय सुंदर एनर्जी कर्क लोकांची.